एक आगळं वेगळं मैदान.
गाड्या सुटल्या, फायनलचा फेरा सुटला. कोण होतोय? रोख रक्कम 71,000 रुपयाचा मान कुणाच्या नशिबी? काही क्षणाचा अवधी, लढत चालू आहे. बैलाबरोबर
लढत, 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 लढत,
या ठिकाणी
एक नंबर सामान.
कोण कुठनं कसा पळतो?
फक्त बैलात रग आणि धमक पाहिजे. पळणारा कुठूनही पळू शकतो. संघर्षाचा काळ संपला आणि आज एक नंबरचा मानकरी ठरला. असा बवाल पळाला.
हे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत आणि आभार.
नवीन खरेदी केली. पहिलं मैदान, पहिल्या मैदानात नवीन खरेदी केली, मैदानात आणली आणि पहिल्या मैदानातच एक नंबर केला.
प्रशांत पवार दादा, पोलीस पाटील चचेगाव हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत आणि आभार.
दोघात लढत झाली काटाकीर. कालची नवीन खरेदी आणि अलीकडे बवाल. दोघात लढत, शेवटच्या क्षणात कुणी बाजी मारली?
यात्रा कमिटी या मैदानासाठी मोलाचं सहकार्य करणारे विंगावचे पोलीस पाटील सन्माननीय रमेशजी खबाले यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. त्यांचं या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आणि आभार.